Kolhapur महापालिकेच्या गलथान कारभाराचे अनेक नमुने आजवर उघड झाले आहेत. आता लक्षतीर्थ वसाहत परिसरात असाच एक प्रकार घडलाय. तब्बल 5 वर्षानं लक्षतीर्थ वसाहतीमधील निगवेकर शेड चौकातील रस्त्याला डांबर लागलं, पण नव्यानं केलेला हा रस्ता अवघ्या 2 महिन्यात पाणी गळती काढण्यासाठी पूर्णपणे उखडण्यात आलाय. महापालिकेच्या या अजब कारभाराबद्दल नागरिकातून प्रचंड संताप व्यक्त होतोय. Kolhapur महानगरपालिकेच्या गलथान कारभाराचे अनेक किस्से आहेत. त्यात दर महिन्याला भरच पडतीये. लक्षतीर्थ वसाहत परिसरातील रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट होती. प्रचंड गाजावाजा करून जाहीर झालेल्या 100 कोटी रुपयांच्या निधीतून लक्षतीर्थ वसाहतीमधील रस्त्याची दुरुस्ती झाली. रस्ता जरा कुठं व्यवस्थित झाला असं समाधान वाहनधारकांना मिळत असतानाच महापालिकेनं पुन्हा एकदा आपली स्टाईल दाखवली. गुळगुळीत झालेला रस्ता उकरण्यात आला. पाणी गळती काढण्यासाठी म्हणून नव्यानं बनवलेला रस्ता उकरला आणि आता खडी, दगड, मातीवर येऊन रस्त्याची पुन्हा चाळण झाली आहे. वास्तविक नवा रस्ता बनवण्यापूर्वीच पाणीपुरवठा विभागानं रस्त्याखालील पाण्याच्या पाईपलाईन आणि अन्य सेवा वाहिन्यांची देखभाल दुरुस्ती करणं आवश्यक होतं. पण पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ कारभार काही संपत नाहीये. त्यामुळं नव्यानं बनवलेला रस्ता अवघ्या 2 महिन्यात उखडला आहे. आता या रस्त्याच्या नशिबी पुन्हा कधी डांबर लागणार याचं उत्तर कोणच देत नाहीये.